अखेर राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रातील एकही बाजार समिती सुटणार नाही, सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपल्यासमोर मांडत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा विनंती आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापटा सांगतो कुठे कुठे भाव वाढले ते. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकवीसशे एक्केचाळीस रुपये. नामपूर करंजाड उन्हाळी कांदा पंधराशे नव्वद रुपये. रामटेक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. भुसावळ उन्हाळी कांदा एक हजार रुपये. त्यानंतर साक्री उन्हाळी कांदा पंधराशे रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा अठराशे रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा चौदाशे पंच्याण्णव रुपये. मनमाड उन्हाळी कांदा पंधराशे तीन रुपये. चांदवड उन्हाळी कांदा सतराशे नव्वद रुपये. कळवण उन्हाळी कांदा अठराशे पाच रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा सतराशे रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा पंधराशे रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सतराशे छप्पन्न रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा पंधराशे रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा एकवीसशे चाळीस रुपये. येवला अंदरसूळ उन्हाळी कांदा तेराशे शहात्तर रुपये. येवला उन्हाळी कांदा तेराशे पन्नास रुपये. शेवगाव नंबर एक जातीचा कांदा सोळाशे रुपये. कामठी लोकल कांदा दोन हजार रुपये. वाई लोकल कांदा अठराशे रुपये. वडगावपेठ लोकल कांदा एकवीसशे रुपये. जामखेड लोकल कांदा अठराशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा सोळाशे रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा चौदाशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा अठराशे रुपये. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा अठराशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा बावीसशे रुपये. वडूज लाल कांदा दोन हजार रुपये. धाराशिव लाल कांदा अठराशे रुपये. धुळे लाल कांदा अकराशे पन्नास रुपये. सोलापूर लाल कांदा दोन हजार दोनशे रुपये. कराड हलवा जातीचा कांदा अठराशे रुपये. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा दोन हजार रुपये. चंद्रपूर गजवड दोन हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर पंधराशे रुपये. अकोला अठराशे रुपये. कोल्हापूर दोन हजार रुपये. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.